मित्रांनो, आजचे जे सोनहिरा केसरी मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरलाय आपला हिंद केसरी हरण्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
कशी पाहिली गाडी काय आज?
गाडी पळाली, पण ते पावसाचा पण थोडासा सावट होता, त्याच्यामुळं स्पीड कमी लागल्यासारखा वाटला.
हां. हां.
आणि याला तर काटेकी टक्कर झाली एकदम शेमीला.
हम्म. हम्म.
समोर अर्जुन होता आणि निनामचा सुंदर आणि हरण्याना हा तो निकाल थोडा पेंडिंगवर ठेवला होता.
हम्म. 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 हम्म.
पण जे आपले विलास पैलवान आहेत त्यांनी योग्य रीतीने बघून निर्णय, पंचांचाही सल्ला घेऊन, तर त्यांनी काही त्यांचा स्वतःचा दिला नाही, पंचाचाही सल्ला घेतला आणि त्याच्यात त्यांनी पारदर्शक निकाल हा त्यांनी द्यायला लावला.
हम्म. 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 दादा, काय सांगचाल आजचं कसं झालं मैदान सोनहिरा केसरी?
हो, छान झाला मैदान. जरी पाऊस झाला पण त्यांनी कुठेशीन तरी त्या मैदानाचा मानकरी हा बनवलाच.
हम्म. हम्म.
पावसाच्या मुळे थोडासा व्यत्यय आला, पण त्यांनी नेमाने ती फायनल हे करून घेतली, पलून घेतली.
हम्म. दादा, निकालाचा नियम असेल, अजून काय काय कसं दिलं?
नाही, एकदम योग्य, सर्व पारदर्शक बघूनच दिला.
हम्म.
आणि दुसरा विषय की कुठेशीन तरी थोडासा फाटीला चिखल झालेला होता, तर फाटी पण त्यांनी थोडीशी कम जादा केली.
हम्म. हम्म.
समोरून एक 20-25 फूट कमी केली निकाल रेषेला आणि सुट्टीला पण एक 10-15 फूट कमी करून, म्हणजे कुठेही बैलांना त्रास न होईल असं त्यांनी ते पूर्ण पारदर्शक बघून तो निर्णय घेतला आणि त्यांनी त्या पद्धतीने हे केलं.
हम्म. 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 दादा, कसं लावलेलं आजचं नियोजन? म्हणजे घरचीच गाडी आहे दादा हे, आहे ना?
नाही, घरची गाडी म्हणजे आता ही गाडी कशी छानपैकी पळवतो म्हणून आम्ही कुठेशीन तरी दुसरा बैलात पलवण्याचा विचार करण्यापेक्षा बोललो हीच पलवू आणि ती आज आम्ही पलवली.
हम्म. हम्म. दादा, ह्या गाडीची स्पीडच वेगळं लागतं आहे ना?
स्पीड वेगळा लागतं आणि थोडासा आम्हाला असं वाटतं की पावसाचा या जर नसतं तर अजून गाडी छान पळाली असती.
हम्म. हम्म.
शेवटला काय आहे, गुलालाचा एक नशिबाने घेऊन आलेला मानकरी असतो तो.
हम्म.
प्रत्येकाला काही लेखनात लिहिलेला नाही की गुलाल मला, त्या हिशोबाने आज मस्त नवीन बैल आपल्या मित्राचा, त्या मुंबईचा आतिश पाटलांचा, त्या वासरांनी हे केला आणि तोंडऱ्याचा टिपवी त्यांनी फायनल.
हम्म. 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 एक नंबर केला त्यांनी, आहे ना?
हो.
दादा, काय हो, म्हणजे आता एकंदरीत बघताय की ते 900-1000 गाड्या येतात, त्यात पण आपला हरण्या तुम्हाला गुलाला ठेवतोय, काय सांगता?
हो, हरणे 100% गुलालात तर हरणे आहेच आहे. म्हणजे कोणत्याही मैदानाला गेलो तर तो गुलाल घेतल्याशिवाय तो हे नाही. ठीक आहे, फायनलचा इकडे तिकडे मागं पुढं कुठं तरी काहीतरी याच्यात होतो, पण आज हरण्याने गुलाल घेतला.
हम्म. हम्म. दादा, काय सांगाल म्हणजे भारत सुंदर नंतर आहे ना, जर गाडी कुठली टिकून पळत असेल तर हरण्या आणि राजाची गाडी पळते.
हो, 100% ना, चांगल्यापैकी गाडी पळाली.
हम्म.
त्याच्यामुळे कुठंतरी आम्हाला पण दुसऱ्या पायऱ्याचा विचार करण्याची इच्छा होत नाही.
हम्म. हम्म. दादा, काय म्हणजे आता तुम्हाला अनेक जण सांगत असतील की ह्याच्यावर करू नका त्याच्यावर, असं दादा केलं पाहिजे का? म्हणजे पैर फुटतेत काय काय?
ना, पायऱ्या फुटतात, त्याचा काही विषय नाही, पण कसं आहे, आपल्याला आपण स्वतः मालकाने पण त्याची दक्षता घेतली पाहिजे.
हम्म.
सांगणारे आपल्याला असतात हा पायरा करा, तो पायरा करा.
हम्म.
कुठंतरी गाडी पळतो तर ती गुलालात ठेवली तर चांगलाच राहील.
हम्म.
त्याच्यामुळे गाडी कशी मतानी झालेली आहे आणि चांगल्यापैकी ती एकामेकाला धरून पळाली.
हम्म. हम्म. दादा काय म्हणजे अनेक प्रेक्षकांना वेड लावलं ह्या जोडीनं, ह्या जोडीनं मुळे काय काय जण मैदान बघायला लागले.
हो, 100% प्रेक्षकांना भरपूर आवड आहे हरण्या आणि राजा ही एकत्रच पलावा आणि त्याच्यामुळे ते त्यांचे फॅन फॉलो जास्त झालेले आहेत.
हम्म. हम्म. दादा काय म्हणजे बिनजोडला पिन आता काय तो गाजवतोय बिनजोड.
आता बिनजोडचं आमचं मैदान आता बंद झाला पावसाच्या मुळे.
हम्म.
आता शक्यतो जल्दी होणार नाही, पण पुढच्या वर्षी आता बिनजोडचा प्रयत्न आम्ही करू.
हम्म. हम्म. दादा काय म्हणजे प्रेक्षकांच्या मनातली जोडी पाहिली बिनजोडला, लखन आणि हरण्या कशी पाहिली दादा जोडी काय?
फुल स्पीडमध्ये पळाली चांगल्यापैकी. दोन बिनजोडच्या शर्यती एकच दिवसात केल्या आणि लोकांची पण भरपूर मनाच्या जोडीने जिंकली ज्या वेळेस पळत होती तेव्हा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लखनवाले पण त्याला चांगल्यापैकी पायरा भेटल्यामुळे ते खुश झाले होते.
हम्म. हम्म. दादा कधी आम्हाला घाटावर कधी पळताना दिसणार हे जोडी?
100% घाटावर आम्हीचा पैऱ्याचा नियोजनाचा तो हे चालूच आहे, पण कुठेशीन तरी त्यांनी कोणाला शब्द दिल्यामुळे थोडासा थांबून राहिलेले ते आले नाही.
हम्म. हम्म.
जर त्यांचे पैरे झाल्याच्या नंतर ते 100% हरण्याच्या जोडीला पैऱ्यात पळवतो.
हम्म. हम्म. दादा मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि हरण्या असंच काय गुलालात राहून.
Thank you.
मित्रांनो आज जे सोनहिरा केसरी मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरला आपला हिंद केसरी राजा. बाबूशेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगचाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
काय नाही, गाडी चांगली पडली.
हा.
गटाला, सीमेला, फायनल.
हम्म.
आपला चौथा क्रमांक आला.
बाबूशेठ काय अशी मैदान व्हायला पाहिजेत है ना?
व्हाय पाहिजे, पण ते पाऊस येतोय ना, पावसाला कोण अडवू शकत नाही.
हम्म. तरी बाबूशेठ आहे ना, पाऊस येऊन सुद्धा मैदान त्यांनी लगेच उरकलं आहे ना?
लागलं होय. आणि पावसानं पण साथ दिली ना त्यांच्या.
हम्म. बाबूशेठ काय म्हणजे जर भारत सुंदर नंतर जर गाडी टिकून पळत असेल तर आपला हा है ना, काय सांगचाल ह्या गाडीबद्दल?
तर हरण्याची आणि राजाची पळते. होय, गाडी एक नंबर पळते ना, म्हणजे शहाणी पळते.
हम्म.
गट, सेमी, फायनल असं म्हणजे ती काय असं इधरा बिधरा असली काय बैल सुट्टीला शांत, झोपताना शांत.
हम्म. हम्म.
आणि ती गाडी दुसऱ्या बैला आपण फोडून फोडून झोपली आणि राजा हरण्या झोपला तर एक नंबरच गाडी.
हम्म. हम्म. दादा काय म्हणजे आजचं नियोजन कसं लावलेलं, म्हणजे घरचीच गाडी तुमची आहे ना?
नियोजन घरचीच काय, त्यांना नाही आपण फोन करायचा, ती आपल्याला फोन करते ती, आणि आपण पळायचं.
हा. हा.
आपलं काय नसते, दोन शब्दात असतं, पळायचं पळायचं.
हम्म. बाबूशेठ काय आता कोणत्या मैदानात आपल्याला राजा दिसणार पळताना?
आता कलेढोण घरणी, आपलं कलेडोनच्या मैदानात दिसत.
कलेडोनला कोण असणार आपल्या राजासमोर?
ते अजून नाही काय केलं.
नाईक केलं.
नाही काय.
धन्यवाद बाबूशेठ.
सांगा MJ jewellers.
दादा हे कोण आहे तो?
हे आपण जे नाव लावतो MJ jewellers Mysore, ते किरण शेठ हेच आहेत.
हा. हम्म.
नमस्कार.
दादा तुमच्याच नाव पळते का गाडी?
नमस्कार. हो, MJ ज्वेलर्स म्हैसूर.
दादा कसं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात MJ jewellers Mysore Babushet Mane हे नाव गाजतंय, काय सांगचाल?
पहिल्यापासूनच स्टार्टिंगपासनं 2 वर्ष झाले आज गाडी त्या नावानंच पळते आणि कधी पण बघा गाडी गुलालातच असते.
हम्म. हा, म्हणजे एकंदरीत लक लागलं है ना?
लकच म्हणायचं, सगळा नशिबाचा खेळ आहे.
हम्म. दादा काय म्हणजे तुम्ही काय कराय असता राजासोबत?
राजासोबत आता कुठलं मैदान गावते त्याच्यावर बऱ्याच मैदानात मी मिस केलं या, 21 तारखे पेडगाव मैदानाला आपण हजर राहू.
हम्म. हजर राहणार?
हो, 100%.
हे नाही हो ऐकाय मिळणार आम्हाला फायनलला पेडगावला.
होय, होय, 100%. अजून एक मुलाखत तुमच्या बरोबर दिवस.
हा.
हा.
दादा, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.